नमस्कार नमस्कार मंडळी, रंधे भैया शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजचा टॉपिक मी खतरनाक घेतलेला आहे. तो टॉपिक म्हणजे काय, तर शंभर शेळ्यांचं उत्पन्न म्हणा किंवा काय म्हणा ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तत्पूर्वी हा टॉपिक दिलेला आहे माझ्या मित्रानं मला. जर तुम्हाला हा टॉपिक नाही आवडला तर त्याला जाऊन शिव्या द्या त्याच्या चॅनलवर आणि ह्या व्हिडिओ पूर्ण बघून घ्या. चला तर मग मित्रांनो नमस्कार, मी रंधे भैया, रंधे भैया शेळीपालन फार्मवरती आपलं स्वागत आहे. आज खूप वारा आहे, पाऊस सकाळपासून चालू आहे. आता थोडासा उघडला, म्हटलं व्हिडिओ बनवून घेऊया. तर शेळीपालनावरती व्हिडिओ आपल्या चॅनलवर क कायमस्वरूपी येत असतात आणि मी चांगली चांगली माहिती देत असतो. तर या चांगल्या चांगल्या माहितीसाठी तुम्हाला शेळीपालनात काही अडचणी येत असेल त्याच्यासाठी, तुमचं उत्पन्न वाढवण्यासाठी, तुमचं उत्पन्न वाढवत वाढवायचं नाही आहे पण तोटा कमी करण्यासाठी किंवा मग असाच टाइमपास करण्यासाठी जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघूयात शंभर शेळ्या म्हणजे काय. कारण आता शंभर शेळ्या पाळायचे म्हणजे मग तुम्ही म्हणशाल अरे शंभर शेळ्या अशा तशा थोडीच पाळाव्या लागतात, त्याच्यासाठी पहिले पैसे गुंतवावं लागल, मग शंभर शेळ्यासाठी रोजगार लागन. आता मी एकलाच माणूस आहे तर माझ्यासोबत दोन चार रोजगार लागन तेव्हा, कारण एक एका जणाला दहा शेळ्या सांभाळता येईना, शंभर कधी सांभाळायचा. तर ते सगळे गणितं मी सांगणार आहे तुम्हाला की शंभर शेळ्या तुम्ही कशा पाळू शकशाल, किती माणसं लागल, त्यांचा खर्च किती होणार आणि मग तो सगळा खर्च करून त्याच्यातून उत्पन्न होईल का तोट्यात जासान, तर हे सगळं नियोजन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो बघा, सगळ्यात पहिले जर म्हटलं तर तुम्ही शंभर शेळ्या ठेवायच्या तर कोणत्या ठेवल्या पाहिजे आणि कशा पद्धतीनं ठेवल्या पाहिजे. कारण शंभर शेळ्या जेव्हा तुम्हाला ठेवायच्या असेल तर त्या शेळ्या तुम्हाला कोणत्या जातीचे ठेवणं आहे हे बी महत्त्वाचं आहे. पुन्हा तुमच्याकडं जागा आहे का नाही ते बी महत्त्वाचं आहे आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला बघणं आहे. तर त्या हिशोबानं मी बोलणार आहे. जर वाऱ्याचा आवाज येत असेल तर माफी असावी मित्रांनो, कारण वारं खूप जास्त आहे, पाऊस खूप जास्त आहे, त्याबद्दल सॉरी असावी, पण ठीक आहे. तर सगळ्यात पहिले सुरुवात करूया कोणत्या शेळ्या पाळाव्या लागतील जेणेकरून तुम्ही शंभर शेळ्या कमीत कमी सांभाळू शकता. तर मित्रांनो माझ्या मते तुमच्या वातावरणातली शेळी तुम्हाला सांभाळायला कधीही पुरेल जर तुम्ही फिरस्ती शेळीपालन करत असाल. फिरस्ती म्हणजे काय, एकदम फ्रीचा चारा, मुफ्तचा चारा. पण मग आता सध्याच्या काळात जर बघितलं, प्रॅक्टिकली जर बघितलं तर शंभर शेळ्यांना फ्रीचा चारा एका वातावरणात किंवा एका गावामध्ये पूर्ण खूप मुश्किल आहे, खूप अवघड आहे.
तर मग तुम्ही याच्यावर उपाय काय करू शकता मित्रांनो? तुम्ही अर्धबंदिस्त शेळीपालन करू शकता. म्हणजे नाही म्हणून घंटा दोन घंटे फिरवून आणायच्या आणि चारा त्यांना घरी द्यायचा. तर मग याच्यातून तुम्हाला उत्पन्न कसं होणार? तर उत्पन्न होणार मित्रांनो, पण उत्पन्न असं होणार की त्याच्यातलं समजा शेळीला दोन पिल्लं झाली तर त्याच्यातला काही भाग तुम्हाला त्यांच्यावर खर्च करणं आहे चाऱ्यावरती. आणि जर तुमचं जमीन असेल घरची आणि तिच्यातून काही खर्च करून उत्पन्न होत नसेल तर त्या जमिनीला, पाण्यावाल्या जमिनीला तुम्ही चारा लावून उत्पन्न तयार करू शकता. जिथं झिरो उत्पन्न होत होतं तिथं तुमचं उत्पन्न लाख दोन लाख रुपयामध्ये नेऊ शकता त्या जमिनीतून. तर ही गोष्ट तुम्ही कधीही ध्यान ठेवा. जर तुम्हाला शेळीपालनाचं उत्पन्न वाढवायचं असेल तर तुम्ही घरच्या जमिनीत चारा करून सुद्धा उत्पन्न वाढवू शकता. तर ते एक उपाय तुम्ही करू शकता. तर आता महत्त्वाचा मुद्दा आहे, शंभर शेळ्या तुम्ही घेतल्या, चारा तुम्ही केला. चाऱ्याला मित्रांनो शंभर शेळ्यांसाठी कमीत कमी तुम्हाला तीन ते चार एकर हिरवा चारा लागणार आहे वर्षभर. आणि त्याच्यानंतर मेन गोष्ट म्हणजे जर बंदिस्त केलं तर बरं का, त्याच्यानंतर रोजगार लागणार आहे मित्रांनो तुम्हाला कमीत कमी दोन, बरोबर. आता दोन रोजगाराचे पैसे तुम्ही धरू शकता, एक लाख तीस ते चाळीस हजार रुपये तुम्हाला एका वर्षाला लागणार आहेत. मग ते तुम्हाला फक्त सपोर्ट वगैरे करतील त्याच्यामध्ये. तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, एक माणूस पन्नास शेळ्या आरामशीर सांभाळू शकतो. तर तुम्ही स्वतः राहणार तिथं, त्याच्यामुळं तुमचा खर्च तिथं कमी होणार. आणि तीस चाळीस पन्नास हजार रुपयाला तुम्हाला वर्षभर काम करणारा माणूस बऱ्याच ठिकाणी भेटून जातो. नाही भेटला तर त्याला तयार करायचा, कारण प्रत्येक गावामध्ये बेवडे लोक राहत्या, एखादे नाईन्टी वारी राहत्या, तर असे धरून घ्यायचे, नाईन्टी पाजून कामं करून घ्यायचे. दुनिया खूप जालन आहे, खूप खतरनाक आहे, हरामी दुनिया आहे रंधे भैयासारखी. तर हरामीपणा करून काम करून घ्यायचं बास. दुसरी गोष्ट, मी म्हणत नाही बरं का कोणाला नाईन्टी प्या म्हणून, उदाहरण देतोय फक्त. हां, चला तर मग पुढचा विषय आहे, दोन रोजगार लागले तुम्हाला एक लाख तीस चाळीस हजार रुपये तुम्ही खर्च धरला त्यांचा, बरोबर. स्वतःचं घरचं तीन ते चार एकर रान गुंतवलं आणि जर फिरस्ती केलं तर मग खर्च झिरो होऊन जाईल. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. तर आता शंभर शेळ्या तुम्ही सांभाळताय, सगळं काय करताय. आता शंभर शेळ्या शंभर शेळ्या का म्हणतोय मी, ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा बरं का. कारण सरकारी योजना एन एल एमची जी असते त्याच्यामध्ये शंभर शेळ्या चालतात. तर त्या दृष्टिकोनातून तुम्हाला सांगतोय की शंभर शेळ्यातून उत्पन्न किती काढू शकता. तर त्याच्यामध्ये तुम्ही विठ्ठल ठेवू शकता, तुम्हाला जी आवडन ती शेळी ठेवू शकता, उस्मानाबादी, काठेवाडी, गावरान, सोजत, जमनापारी, तुम्हाला जी पटन ती आणि जी तुमच्या वातावरणात सेट होणारी आहे ती शेळी तुम्ही ठेवू शकता. चला तर मग हां, तर मुद्दा आहे आपला शंभर शेळ्यापासून उत्पन्न किती होणार. मित्रांनो, बंदिस्त असल्यामुळं तुम्हाला चारा तर घरचा निर्माण करावा लागेल, मुरघास वगैरे ठेवावं लागेल. जर जमीन असेल तर तुम्ही शंभर शेळ्या बंदिस्त करू शकता, नाही तर अदरवाईज तुम्ही शंभर शेळ्या बंदिस्त टोटली बाहेर खर्चावर जर करायचं म्हटलं तर त्याच्यातून नफ्याचं प्रमाण खूप कमी होणार किंवा मग तुम्हाला एखादी पाण्यावाली जमीन करारावर घ्यावं लागेल, कारण करार केल्याशिवाय जमीन घेऊ नये माझं तर प्रांजळमध्ये. कारण तुम्ही असं उधाडी जमीन जर घेतली एखाद्याकून आणि जर त्याचं काही लिखापडी नसली तर कोण कधी कसा धोका देईल काही सांगता येत नाही. आणि त्याचंच एक उत्तम उदाहरण नंदूभाऊ बारड, त्यांना जाऊन विचारा कसं असतं ते. चला तर हां, तर आपला मेन मुद्दा काय आहे की तुम्हाला जमीन लागेल ती एक मुद्दा तुम्ही डोक्यात ठेवायचा, त्या सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवायच्या. आता राहिलं शंभर शेळ्यांचं उत्पन्न किती होणार. मित्रांनो धरून चला, बंदिस्त शेळीपालन फार्मामध्ये किंवा फिरस्ती, फिरस्तीमध्ये असं असणार वर्षातून एक जोपं जरी घेतलं मित्रांनो तुम्ही आणि दोन माणसं जर असले तुम्ही आणि तुमचा एखादा पार्टनर, पार्टनर म्हणजे तुम्हाला कामात मदत करू लागणार बरं का. पार्टनर म्हणजे पन्नास त्याच्या पन्नास तुमच्या असं नाही, शंभर पूर्ण तुमच्या, पण तुम्हाला समजा सोबत असणारा शंभर शेळ्या पाळणारे तुम्ही आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते पिल्लं वगैरे सांभाळायचे असतील, शंभर शेळ्यांचे दोनशे पिल्लं एका वर्षात, बारा महिन्यामध्ये दोनशे पिल्लं. तर मित्रांनो सध्याच्या रेटनुसार एक पिल्लू मित्रांनो कमीत कमी आठ हजार रुपयाला विकतं बघा, आरामशीर, जास्तच विकतं, नऊ दहा बारा हजार रुपयाला विकतं. तर बारा जाऊ द्या आठ जाऊ द्या, तुम्ही नऊ ते दहा हजार रुपयाला शे शेळीचं पिल्लू धरा. शंभर शेळ्यामागं तुम्ही नव्वद पिल्लं धरा, ए सॉरी एकशे ऐंशीच पिल्लं धरा, बरोबर. तसे दोनशे पिल्लं पक्के पक्के राहतात, पण आपण एकशे ऐंशी पिल्लं धरूयात. एकशे ऐंशी पिल्लांना तुम्ही दहा हजार रुपयानं जरी धरले मित्रांनो तर तुम्हाला कमीत कमी अठरा लाख रुपयाचं त्याच्यामधून मुद्दल मिळते पिल्लांच्या याच्यातून. आता याच्यामध्ये विषय आला खर्च किती होणार, तर मित्रांनो खर्च होणार बघा त्याच्यात, एक तर तुम्ही तो एक माणूस ठेवला कामाला, दोन गडी ठेवले, त्याच्यात तुमचे दीड लाख रुपये जाणार, राहिले तुमचे साडे सोळा लाख रुपये खाली, बरोबर. साडे सोळा लाख रुपयामध्ये तुम्हाला कमीत कमी मित्रांनो मेंटेनन्स असणार एका शेळीचा दिवसाला तीस रुपयाच्या आसपास, तीस रुपयाच्या आसपास मेंटेनन्स जर धरला तुम्ही तर महिन्याला त्या शेळीचा मेंटेनन्स जातो बघा दीड हजार रुपयावर, बरोबर. तर दीड हजार रुपये मेंटेनन्स जर एका शेळीचा धरला, एवढा होत नाही बरं का, पण आपण धरला लमसम धरला तीस रुपये, तर तिचा बारा महिन्याचा मेंटेनन्स होतो मित्रांनो कमीत कमी बारा आणि सहा अठरा हजार रुपये तिचा मेंटेनन्स होतोय. चुकलं का काहीतरी गणित? हो गणित चुकलं माझं, सांगतो मी तुम्हाला कसं चुकलं. हे बघा याच्यामध्ये तुम्हाला बारा महिन्यामध्ये दोन पिल्लं येणार आहेत, अठरा ते वीस हजार रुपयाची पिल्लं तुमची विकणार आहे. अठरा हजार रुपयाची पिल्लं धरा. फिरस्ती शेळीपालनामध्ये तर पूर्ण फुकट असतं, बरोबर ना. आणि बंदिस्तामध्ये कमीत कमी तीस रुपयानं जर आपण धरलं तर एका शेळीचा दहा दिवसाचा खर्च तीनशे रुपये होतो आणि तीस दिवसाचा खर्च नऊशे रुपये होतो. मी तरीच म्हटलो काहीतरी माझ्याकडून गडबड झाली. तर नऊशे रुपयानं आपण जर बारा महिन्याचं धरलं तर बार नम एकशे आठ, दहा हजार रुपये तिचा मेंटेनन्स धरा तुम्ही वर्षाचा. आणि त्या पद्धतीने जर गणित धरलं आपण तर एका शेळीपासून तुम्ही आठ ते नऊ हजार रुपये वर्षाला कमवू शकता. आता याच्यामध्ये लई हायेस्ट धरलं बरं का, तीस रुपये खर्चामध्ये तुमचं तो जो माणूस आहे त्या माणसासकट खर्च निघतो. पण आपण लमसम धरलं तर दोन्ही मिळून जर धरलं आपण तर तुमचा दहा हजार रुपये खर्च एका शेळीवर वर्षाला येणार आहे, हा धरून चला. त्याच्यामध्ये तिचं पिल्लूसुद्धा येऊन जातं, कारण पिल्लाला खूप जास्त खर्च नसतो, थोडाफार खर्च होऊन जातो, तो वरच्यावरती धकून जातो शेळीच्या दुधावरती, त्याच्यामुळे एवढं टेन्शन घ्यायचं नाही. हां, तर आता तुम्ही विचार करसाल मग किती नफा होईल, तर एका शेळीपासून मित्रांनो आठ ते नऊ हजार रुपये तुम्ही वर्षाला कमवू शकता जर तुम्ही शंभर शेळ्या बंदिस्त केल्या. हा नफा मित्रांनो जास्तसुद्धा होतो, पण आपला गावरान उस्मानाबादीचं गणित चालू आहे त्या हिशोबानं तुम्हाला सांगतो मी. पक्क्या बारा महिन्यामध्ये आठ ते नऊ हजार रुपये तुम्ही कमवू शकता. आणि जर तुम्ही डबल झोपं घेतलं, डबल वेत जर घेतलं तर सोळा महिन्यामध्ये दोन वेतं होतात, चार पिलं होतात, तर तिथं खर्च कमी होतो तुमचा. म्हणजे काय, दोन वर्षात तीन वेतं होतात. दोन वर्षात तीन वेतं जर झाले तर तुम्हाला एका शेळीपासून सहा पिल्लं मिळतात आणि सहा पिल्लामागं तुम्हाला कमीत कमी मित्रांनो सहा एके सहा, साई दुने बारा, बारा दुने चोवीस, चोवीस दुने अठ्ठेचाळीस, म्हणजे कमीत कमी अठ्ठेचाळीस हजार रुपये एका शेळीपासून दोन वर्षात मिळतात. तर त्या ठिकाणी तुमचं एका वर्षाचं शेळीचं उत्पन्न झालं चोवीस हजार रुपये. तर वरचे जे आपण धरले होते सहा हजार रुपये ते तिच्या पिल्लावर खर्च धरायचा, तरी तुम्ही बारा महिन्यामध्ये आरामशीर एका शेळीपासून दहा हजार रुपये कमवू शकता. तर तुम्ही असं म्हणू शकता की तुम्ही शंभर शेळ्यांपासून मित्रांनो आरामशीर लमसम मोकळे ढाकळे सगळा खर्च जाऊन आणि एकदम आरामशीर जिंदगी जगून तुम्ही नऊ ते दहा हजार रुपये कमवू शकता. म्हणजेच शंभर शेळ्या जर गावरान उस्मानाबादी ठेवल्या, त्याच्यामध्ये सगळा व्यवस्थित तुम्ही मॅनेजमेंट केलं तर तुम्ही एका वर्षाला आठ ते नऊ लाख रुपये कमवू शकता. ही गोष्ट ध्यानात ठेवा. आता ह्याच आठ ते नऊ लाख रुपये तुम्ही पन्नास शेळ्यामध्ये पण कमवू शकता. ते कशा पद्धतीनं, तर ते अशा पद्धतीनं की काठेवाडीसारखी ब्रीड ठेवायची आणि एका वर्षात वीस हजार रुपये उत्पन्न एका शेळीपासून निव्वळ नफा घ्यायचा, तरी आरामशीर मित्रांनो तुम्ही कमवू शकता तेवढे पैसे, दहा लाख रुपये पन्नास शेळ्यांपासून. पण गावरान उस्मानाबादीचा विषय होता, तर गावरान उस्मानाबादीच्या भाषेत तुम्हाला सांगितलं मी की एका शेळीला निम्मा निम्म्याला निम्मा खर्च जाऊन द्या, पन्नास टक्के खर्च होत नाही, पण जरी झाला तरी तुम्ही एका शेळीपासून आठ ते नऊ लाख रुपये तुम्ही एका वर्षाला कमवू शकता, म्हणजे शंभर शेळ्यांपासून. तर हे होतं मित्रांनो एल एल एम स्कीमचं गणित. तर वर्षाला जर तुम्हाला आठ ते नऊ लाख रुपये कमवायचे असेल गावरान उस्मानाबादी शेळ्यापासून आरामशीर कमवू शकता. मॅनेजमेंट एकदम व्यवस्थित करायचं, काहीच होत नाही. आणि त्याच्यासाठी फक्त तुम्हाला एकदम व्यवस्थित तीन चार एकर हिरवा चारा कंटिन्यू, त्याच्यानंतर त्याला हिरवा चाऱ्यासोबत सुक्या चाऱ्याची जोड देणं आहे आणि या सर्व गोष्टी करणे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काहीतरी याच्यामध्ये असं खूप जास्त जर अंतर राहिलं असेल रियालिटीमध्ये व्हिडिओमध्ये तर तेही सांगा, मी त्या चुकीला सुधरून टाकेल. किंवा मग जर काही तुमच्यामध्ये काही तुमच्या डोक्यात काही मतभेद असतील माझ्या विचाराबद्दल तेही सांगा, आपण त्याच्यावर नक्की शंभर टक्के उपाय काहीतरी करूयात. बाकी रंधे भैया कसा दिसतो कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही असं म्हणू नका माकडावानी दिसतो, ते तर सगळेच म्हणतात, तुम्हाला काय वाटतं ते नक्की सांगा. शेळ्या कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. पावसाळ्याचे दिवस चालू आहे, दिवसभर पाऊस आहे तर शेळ्या थोड्या खराब होत आहे. आता खुराकाची जोड देतोय पण आपलं फिरस्ती असल्यामुळं आपला खर्च कमी आहे, उत्पन्न जास्त आहे. तसं तुम्ही बंदिस्तामध्ये खर्च करून सुद्धा उत्पन्न कमवू शकता. थोडी चांगली ब्रीड वापरली तर अजून जास्त पैसे येतात, पण लमसम शंभर शेळ्यांपासून आठ ते नऊ लाख रुपये तुम्ही वर्षाला कमवू शकता. दोन वर्षामध्ये पंधरा ते सोळा लाख रुपये कमवू शकता आणि तुमचं जीवन एकदम बेस्ट जगू शकता. म्हणजे एवढं उत्पन्न तुम्ही त्या पाच एकरमधून नाही काढू शकत, तेवढं उत्पन्न तुम्ही शंभर शेळ्यामधून आरामशीर काढू शकता, थोडीशी टेक्निक वापरून. बाकी धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. Video कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. काही चुकी झाली असेल तर माफी असेल. Bye bye. आणि हा प्लॅन फक्त रेबल स्टार प्रभातचा होता, तर त्याला जाऊन घोडे लावा जर व्हिडिओ आवडला नसेल तर. Bye bye, love you all.